हर्षकिरण न्यूज बातमीपत्रात आपलं स्वागत आहे. शासकीय माध्यमिक व उच्च माध्यमिक आश्रमशाळा दहागाव येथे आमदार दौलत दरोडा, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते प्रधानमंत्री धरती आबा जनभागीदारी अभियान कार्यक्रमाचे दीपप्रज्वलन व महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून झालं उद्घाटन. 15 जून ते 30 जून 2025 या पंधरवाड्याच्या कालावधीत प्रधानमंत्री धरती आबा जनभागीदारी उपक्रमातील विविध योजनांची माहिती देऊन प्रमाणपत्र वाटप करणार. प्रधानमंत्री नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण देशभरात आदिवासी समुदायाच्या सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठी शासनाच्या धोरणानुसार आदिवासी समाजाच्या कल्याणकारी विविध योजनांचा लाभ हा शेवटच्या माणसापर्यंत पोहोचविण्याच्या उदात्त हेतू साध्य होण्याकरिता समन्वयक प्रकल्प अधिकारी, एकात्मिक विकास प्रकल्प शहापूर यांच्या माध्यमातून प्रधानमंत्री धरती आबा जनभागीदारी अभियान या उपक्रमाचे उद्घाटन सोहळा शहापूर विधानसभा आमदार तथा अध्यक्ष अनुसूचित जमाती कल्याण समिती राज्यमंत्री दर्जा दौलत दरोडा, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते दीपप्रज्वलन व महामानवांच्या प्रतिमेचं पूजन करून उद्घाटन करण्यात आले. उपस्थित मान्यवर मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, आमदार दौलत दरोडा यांनी आपले मनोगत व्यक्त करताना प्रधानमंत्री धरती जनभागीदारी योजनेची माहिती देताना आदिवासी समुदायाच्या सामाजिक व आर्थिक उन्नतीसाठीच्या विविध योजनांचा कशा प्रकारे आदिवासी बांधवांना लाभ मिळेल, त्यासाठी 15 जून ते 30 जून या पंधरवाड्याच्या कालावधीत होणाऱ्या उपक्रमात आदिवासी बांधवांनी सहभागी होऊन योजनेचा लाभ घेण्याकरिता उपस्थित राहण्याकरिता मार्गदर्शन केले. तसेच शैक्षणिक वर्ष 2025-26 या वर्षातील शाळेचा पहिला दिवस असल्यामुळे विद्यार्थ्यांचा उत्साह वाढावा, त्यांचा आनंद टिकावा म्हणून विद्यार्थ्यांना शाळा प्रवेशोत्सव ही साजरा करण्यात आला. त्यावेळी विद्यार्थ्यांना शालेय साहित्य, पुष्पगुच्छ देऊन त्यांचे स्वागत करण्यात आले व मागील वर्षात गुणवत्ता प्राप्त विद्यार्थ्यांचा सन्मान, आदिवासी महिला बचत गटातील कर्तृत्ववान महिलांचा सन्मान आमदार दौलत दरोडा, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे, मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आला. त्यावेळी उपसचिव आदिवासी मंत्रालय मुंबई रवींद्र जाधव, भिवंडी उपविभागीय अधिकारी सानप, तहसीलदार परमेश्वर कासुळे उपस्थित होते. तसेच प्रकल्प कार्यालयाचे सहाय्यक प्रकल्प अधिकारी काळपांडे, जाधव, दिलीप वेखंडे, कर्मचारी, विद्यार्थी, पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाचे आभार पाटील यांनी केले.
प्रत्येक कामाच्या संदर्भामध्ये, प्रत्येक योजनेच्या संदर्भामध्ये जेव्हा जेव्हा माझ्याकडे येत असतील तेव्हा मी सकारात्मकरित्या त्यांच्याकडे पाहण्याचा दृष्टिकोन करतो. किंबहुना त्याला वेगळ्या शब्दामध्ये मांडायचं जर म्हटलं तर या समाजासाठी काम करत असताना जो एक आत्मिक समाधान, ज्याचा उल्लेख परत एकदा मी त्याचा उल्लेख पुनरुल्लेख करतो की घोगे साहेबांनी केलेला आहे, शिवसाहेबांनी केलेला आहे, की त्याचं एक आत्मिक समाधान वेगळंच आत्मिक समाधान मिळते. कदाचित त्या महामानवांशी जोडला जाणारा हा एक दुवा आहे आणि त्या दुव्याच्या माध्यमातून आपण आपल्या समाजासाठी चांगलं काम करत असताना येणारी प्रेरणा, येणारी ऊर्जा ही आणखी सकारात्मकरित्या वाढणार आहे. हे काम आपण निश्चितपणानं आणखी पुढे घेऊन जाऊया. आजच्या या प्रसंगी फार काही बोलण्यापेक्षा जसं म्हणतात, action speak louder than the word, या पद्धतीने आपण काम करूया. माझी सर्व प्रकल्प अधिकारी, तहसीलदार, उपविभागीय अधिकारी किंवा इतर विभागाचे, शिक्षण विभाग असेल, त्या सर्वांनाच माझी सूचना निश्चितपणाने राहणार आहे. यामध्ये नेहमीच्या कामकाजापेक्षा या कामाकडे बघत असताना आणखी थोडं वेगळेपणानं आपण बघितलं पाहिजे. हा समाज वर्षानुवर्ष विकासापासून दूर असेल तर तो विकास आत्ता त्यांच्या दारापर्यंत आपण नेऊन दिला पाहिजे. या भूमिकेतून या योजनेकडे आपण बघावं आणि आपण त्यांच्यापर्यंत पोहोचून त्यांच्या उत्कर्षामध्ये आपण खारीचा वाटा आपण निश्चितपणानं उचलू, एवढी मी अपेक्षा व्यक्त करतो. आणि आज आपण सर्वजण खूप वेळ झाला वाट पाहताय, त्याबद्दल मी आपला आभारी आहे, सर्वांचा आभारी आहे. आज सन्माननीय आमदार महोदयांना आपण ऐकायचं आहे. मी जसं म्हटलं पूर्वी, त्यांचा आणि माझाही परिचय किमान 20 वर्षापासूनचा आहे. त्यांचा या क्षेत्रातला, या समाजाच्या विकासासाठीचा अनुभव खूप प्रचंड दांडगा आहे. तर त्या अनुभवाच्या आधारे जर या कार्यक्रमाच्या अंमलबजावणीमध्ये काही त्रुटी राहत असतील तर त्या त्रुटी आम्ही निश्चितपणाने सकारात्मकरित्या पूर्ण करूया. आणि या कार्यक्रमाला मी शुभेच्छा व्यक्त करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.